नमस्कार मी पंजाब हवामान मुक्कम पोस्ट बुगळी धामणगाव तालुका सिरू जिल्हा परभणी अवकाळी पाऊस येणार आहे त्याच्यामध्ये विजेचं प्रमाण जास्त असणार आहे खास करून परत एकदा अंदाज सतर्क राहण्यासाठी दे देत आहे तसेपर्यंत राज्यात पुन्हा अवकाळी पाऊस बरसणार आहे आणि ठिकठिकाणी मोठा पाऊस पडणार आहे सगळ्यात जास्त पश्चिम महाराष्ट्रात पडणार आहे पश्चिम महाराष्ट्रात उत्तर महाराष्ट्रात त्याच्यानंतर मराठवाड्यात देखील पाऊस पडणार आहे पूर्व दर पण पश्चिम इदार थोडा फार पडणार आहे पण ह्या तीन विभागामध्ये जास्त पाऊस पडणार आहे म्हणून खास करून आनंदाची बातमी त्याकडे असं पाऊस पडणार आहे वारं राहणार आहे विजा राहणार आहे पाऊस पडणार आहे म्हणून हा लक्षात शर्यचा परत राज्यातील सर्व शेतकऱ्याला जिल्ह्यावाईज सांगू इच्छितो म्हणजे जास्त पाऊस कोणत्या कोणत्या भागात पडणार आहे सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर पुणे नगर नगर नाशिक नंदुरबार धुळे जळगाव संभाजीनगर बीड जालना बीड जालना लातूर लातूर उस्मानाबाद त्याच्या त्याच्यानंतर परभणी नांदेड हिंगोली ह्या भागामध्ये सगळ्यात जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हाण झाल्याचं